नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आपण ज्यावेळेस माढा, पंढरपूर मंगळवेढा, माळशिरस, सांगोला, मोहोळ या विधानसभेमध्ये फिरत असताना आज आपण फळवणी गावातील एक ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी आलो होतो. ग्राउंड रिपोर्ट घेतला, माढा समाजाची भूमिका घेतली, ब- इथली परिस्थिती बघितली, नेमकं कोणाच्या बाजूनं कल आहे, कोण म- को- को- कोणाला कौल जाणार त्या ठिकाणी बघितला. हे करत असताना आपला एक तरुण गाठ पडला. नेमक्या तरुणाची भूमिका काय आहे, ब तरुणाला त्या ठिकाणी सांगायचं होतं की मला काहीतरी सांगायचं आहे किंवा इथले जे काही स्था उमेदवार आहेत या उमेदवाराबद्दल मला थोडी माहिती द्यायची आहे. आम्ही सांगितलं की वेगळी तुझी मुलाखत बनवू, मुलाखतीद्वारे हा तुझा जो काही निरोप आहे आपण त्या ठिकाणी पोहोचूया. नेमकं आज तुझी ओळख सांग नेमक्या ह्या गावातली.
माझं नाव विनय महादेव वाघमारे, माझं वय पंचवीस, मी राहणार फळवणीचा.
बरं,
व मला आमदार रामभाऊ सातप सातपुते यांच्याविषयी भरपूर आदर आहे आणि त्यांनी माझं लय मोठं योगदान दिलं साहेबांनी. माझं वजन एकशे अठ्ठेचाळीस किलो होतं, एकशे अठ्ठेचाळीस किलो वजन होतं माझं.
किती?
तर साहेबांच्या माध्यमातून माझं ऑपरेशन केलं. साहेबांनी मला बेरेटिक सर्जरी, वजन लहान होण्याचं, आणि सर ते वजन ते ऑपरेशन कोणत्याच योजनेत बसत नाही.
कसलं ऑपरेशन? म्हणजे
ते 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 मला काय कोणता आजार नाही, काय नाही. हे रू ऑपरेशन आहे ते माझे सौंदर्य रूपातलं ऑपरेशन आहे, त्यामुळे ऑपरेशनला कोणतीही शे होत नाही, योजनेत बसत नाही. तर स्वतः आमदार साहेबांनी याचा मला खर्च दिला आणि पाच लाख रुपयाचं ऑपरेशन माझं साहेबांनी केलं. आणि ऑपरेशन करून साहेब स्वतः मला हॉस्पिटलला बघायला ते मुंबईला पाच लाखात मुंबईला सैफी हॉस्पिटलला ऑपरेशन झालं.
कुठलं हॉस्पिटल?
ऑपरेशनचा खर्च चांगला साधारणतः पाच ते सहा लाखाचं ऑपरेशन झालं. आणि ऑपरेशन करून साहेब मला तिथे भेटायला आल्यानंतर मला म्हणले तू प्रायव्हेट वाल्याने घरी जा. आणि अशा तऱ्हेने मला साहेबांनी नंतर घरी आल्यानंतर पन्नास हजार रुपयांची मदत दिली. मी दोन महिने घरी बसून होतो. साहेबांसाठी बोलावं तेवढं कमी आहे, इतकं साहेबांनी मला जीवदान दिलं आहे. साहेबांमुळे मला जीवदान भेटलं आहे केवळ.
नेमकं नाही, आ, तुला अडचण काय होती? एकशे अठ्ठेचाळीस किलो असताना तुझी हाईट किती होती?
अहो माझं वजन भरपूर वाढलेलं होतं आणि मला चालता येत नव्हतं, मला बसता येत नव्हतं. माझा सलूनचा व्यवसाय होता. घरात आई वडील आजारी होते, आईला कोरोना झाला होता, वडिलांना पॅरालिसिस झाला. त्यात माझे होतं तेवढे एक एकर शेती विकल्या गेली आणि मला पुढं वास्तविक पाहता तर मला जगणं माझं फार मुश्किल झालं होतं.
शेती विकली का?
हो, शेती आई वडिलांच्या दवाखान्यासाठी विकली. मग आता ह्या ऑपरेशनचं बद्दल मला माहिती होती. आता हे ऑपरेशन कोणत्या योजनेत पण बसत नाही. मग करायचा विचार काय, तर मला आमच्या गावातील पुढाऱ्यांनी सांगितलं की आपण आपल्या तालुक्याचे आमदार रात साम सातपुते साहेब यांच्याकडे जाऊ आणि यांच्या माध्यमातून माध्यमातून तुझं ऑपरेशन करू. तर आम्ही साहेबांकडे, त्यांचा जनता दरबार होता तिथं साहेबांकडे गेलो. साहेबांना असं सांगितलं, साहेब माझं असं असं वजन आहे, मला असं असं ऑपरेशन लागतं करायला. तर साहेबांनी स्वतः जातीने लक्ष घेऊन मला ऑपरेशनसाठी जो काय असेल अगोदर तपासणीचा खर्च साहेबांनी दिला, ऑपरेशन नंतरचा सगळा खर्च, ऑपरेशन झाल्यानंतर साहेब मला ऑपरेशन झाल्यावर बघायला आलते. तर नंतर सर्व जातीची मला साहेबांनी मदत केली आणि केवळ साहेबांमुळे माझे जीव वाचले आणि मी साहेबांमुळे आज हे दिवस बघतोय.
राजकारण केलं नाही साहेबांना?
साहेबांसाठी आता भरपूर वाढायचं ना आता हे साहेब.
तुझ्या साहेबांनी तुझ्यासाठी राजकारण केलं नाही कधी?
कशाचं राजकारण?
म्हणजे राजकारण तू कुठल्या पार्टीचा आहे
नाही नाही, साहेबांनी मला विचारलं पण नाही तुला मत आहे का, तू कोणत्या पार्टीचा कोणत्या पक्षाचा, हे मला विचारलं सुद्धा नाही. मी गेलो आणि साहेबांनी मला मदत केली.
विचारलं नाही का दोन हजार एकोणीसला कोणाला मतदान केलं?
नाही, काय सुद्धा विचारलं नाही साहेबांनी. जात पात काय विचारलं सुद्धा नाही त्यांनी, विचारलं पण नाही तुला मत आहे का, तू कोणत्या पक्षाला मतदान केलं, हे विचारलं पण नाही मला.
पण साहेबांनी माझं लय मोठं मला योगदान दिलं. साहेबांनी माझी आई वारली, आई वारल्यानंतर माझं माघारी कोण आहे? साहेबांनी मला दिले, साहेबांमुळे माझे जीव वाचले. आजी दिवस त्यांच्यामुळे बघतोय, साहेबांमुळेच बघतोय आज.
म्हणजे आई कोरोनात वारली काय?
आईला कोरोना झाला, कोरोनामध्ये आईच्या किडन्या फेल झाल्या, तिला दवाखान्यात होतं ते एक एकर शेत विकलं. वडिलांना पॅरलेस अटॅक आला, वडील झोपून आहेत, त्यांची सगळी जागा आहे. भाऊ माझा शाळा शिकतोय, भावाचा अजून कुठं नोकरीचं नाही काय चालू झालं, तो स्पर्धा परीक्षा देतोय, कुठेच काय नसताना यात अशा अवस्थेत माझा फक्त केवळ रामभाऊ सातपुते यांनी माझा हात धरला आणि त्यांच्यामुळे आज मी दिवस बघतोय बघा साहेब.
यंदा पुन्हा आमदार करायला नादात आहे तू.
हो विषय आहे का, यंदा गुलाल रामभाऊ सातपुते यांचाच उदणार आम्ही.
बरं, म्हणजे तुला त्या ठिकाणी जीवदान मिळालं. आता वजन किती आहे?
आता माझं सदुसष्ट किलो वजन कमी झालं, आता माझं एक्क्याऐंशी किलो वजन आहे.
सदुसष्ट वजन कमी झालंय. तुला काय बाकी त्रास काय आता?
हो सदुसष्ट. आता काहीच त्रास नाही मला.
प- हे प्रचार करताना त्रास होत नाही?
आता काय त्रास आहे आता साहेबांचाच प्रचार करायचा आहे.
किती झालं ऑपरेशन? ऑपरेशन किती दिवस झाले?
आता ऑपरेशन माझं एक वर्ष होत आलं, आता एक वर्ष होते सत्तावीस तारखेला येल्या.
ऑपरेशन कधी झालं?
ऑपरेशन सत्तावीस नोव्हेंबर झाले.
बरं, तिथनं किती बेड रेस्ट घेतली?
हां, एक महिनाभर फक्त बेड रेस्ट घेतली आणि ते बेड रेस्टमध्ये साहेबांनी सगळा मला खर्च दिला. घरी बसून होतो तरी साहेबांनी आणि त्यांच्या स्वतः फोन पेऊन माझ्या फोनपेला पैसे मारले सा साहेबांनी इतकं.
पन्नास हजार रुपये.
हो साहेबांनी इतकं साहेबांनी मला सहकार्य केले.
बरं, पन्नास हजार कशा सोडलं पुन्हा?
त्यांनी ते जाण्याचा दवाखान्याचा खर्च, दवाखान्यात बघितल्यानंतर मला म्हणले तू प्रायव्हेट वाहन करून जा म्हणले, तुझ्या तर अवस्था खराब आहे ना म्हणले, ऑपरेशन केलं तर टाके होते पोटाला, त्यामुळे म्हणले तू प्रायव्हेट वाहन करून जा. मग त्याला परत दहा हजार रुपये दिले. ऑपरेशनच्या अगोदर आपल्या तपासणी असतात का, त्याला दहा हजार रुपये दिले ते. आणि ऑपरेशन नंतर घरी बसून होतो त्यावेळेस वीस तीस हजाराचे असे मला एकूण पन्नास हजार रुपये साहेबांनी मदत केली.
बरं, म्हणजे स्थानिक दुसऱ्या नेत्यांकडे गेला नाही का तुझं ऑपरेशन एवढं एकशे अठ्ठेचाळीस किलो वजन झालंय?
स्थानिक नाही त्यांचं काय ते त्यांचे त्यांना आता काय आपण त्यांचं आपण त्यांच्याविषयी आपण बोलू नाही, पण आपल्याला जे दिलं आपण त्याचं काय हवं बघा साहेब. आपल्या स्थानिक कोण उमेदवार आहे ते पण आपल्याला काय बघायचं नाही, आपण ज्याचं खाल्लं आहे त्याचं गायलं पाहिजे. आणि आपण केवळ रामभाऊ सातपुते साहेबांचा माणूस आहे आणि इथून पुढं आयुष्यात जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी साहेबांची सेवा करणार, जेवढं होतं आहे तेवढं मी साहेबांसाठी आबदणार आणि झटणार साहेबांसाठी.
साहेब म्हणलं आता मला मतदान कर, मी केलं.
नाही नाही साहेबांच्या तोंडावर असा शब्द सुद्धा आला नाही की मला मदत कर की मला मतदान कर. साहेबांनी फक्त सांगितलं तू तुझा जीव जप, त्या दिवशी गावात आले ते बोलले तुझा जीव व्यवस्थित जप म्हणले, दुसरं काय सुद्धा नाही. साहेबांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आपण साहेबांनी आपल्याला सह पुण्य केले, त्यामुळे आपण आता साहेबांचीच वेळ आहे, आपण साहेबांना पुण्य करण्याचीच आपल्याला वेळ भेटली या. त्यांच्यासाठी आपण भरपूर जीव जिद्दीला टाकायचा आणि साहेबांसाठी पळायचं आपण गावातनं.
नक्कीच बघितलं आपण, राजकारण सोडून हा माणूस म्हणतोय मला पुढचा उमेदवार कोण. सदुसष्ट किलो, तब्बल सदुसष्ट किलो ना, सदुसष्ट आमचं वजनच सदुसष्ट किलो आहे, त्यामुळे ह्याचं सदुसष्ट वजन म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस not a joke आहे.
तब्बल सदुसष्ट किलो वजन कमी झालं माझं.
त्या ठिकाणी एकदम अशी हृदयस्पर्शी कहाणी आहे तुझी. एकशे अठ्ठेचाळीस किलो मित्र आम्ही ऐकलं बी नव्हतं एवढं वजन असतंय, आणि तो आमच्या एवढ्या जवळच्या परिसरात राहतोय आणि त्या ठिकाणी जे काही विद्यमान आमदार होते रामभाऊ सातपुते, त्या ठिकाणी तुला खरंच जीवदान दिलंय मित्रा. सदुसष्ट किलो म्हणजे एखाद्या वस्तूचा पार्ट कापून सुद्धा कमी होत नाही, पण ते एखादी एक वे वेगळीच थेरपी किंवा एखाद्या वेगळीच ट्रीटमेंट करून त्या ठिकाणी तुझं ऑपरेशन करून मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन पाच सहा लाख रुपये देऊन केलंय. प्रचार करावा असं आमच्या या माध्यमातून तुझी खरंच ही नाही, पण एक माणूस म्हणून रामभाऊ सातपुते आहेत का यांना विसरू नको. मतदान कर करू नको, तुझ्या भावनात शेवट मतदान हा एक मोठा अधिकार आहे. तू विकासाची ब- भूमिका बघून त्यांना मतदान करणार आहे, परंतु एक माणूस म्हणून शंभर टक्के या व्हिडिओच्या माध्यमातून तरी एवढं कोणासाठी तर करणं, एक ही योजनेत बसत नाही. पहिल्यांदा तू सांगितलं की योजनेत हा योजनेत बसतच नाही.
हा, हे हे ऑपरेशन माझ्या योजनेत बसत आहे, कोणत्याच योजनेत बसत नाही, पण साहेबांनी स्वतः त्यांच्या खिशातले पैसे देऊन त्यांनी ऑपरेशन केले माझं हे.
नाही नाही, तेच म्हणून म्हणलं, हे राजकारणाच्या पलीकडली गोष्ट आहे. राजकारण करा करू नका, नाही नाही म्हणतो तुला विचारलं तुला की मतदान कर म्हणून सांगितलं, बा प्रेशर आणलं काय मी तुला असं असं केलंय, पण घरात तर तुझ्या मतदान किती आहे?
अहो, कोणच करणार नाही असा देव माणूसच भेटला ना आतापर्यंत तालुक्यात आणि भेटणार हे नाही इथून पुढे.
दोघं
आता माझ्या मागं माझ्या भाऊकी आहेत ना, भाऊकीत माझ्या चाळीस माझ्या भाऊकीत कोण, माझी आई वाढली, एक्सपायर झाले, माझा भाऊ आणि माझे वडील, आम्ही तिघंच आहे घरात आता म्हणले तर.
भावकीच नाही घरात तुझ्या, भावकी म्हणते का नाही मतदान
हो, भाऊकी पूर्ण माझ्या पाठीमागं आहे माहिती आहे का. माझ्या घरातले चुलते, चुलत भाऊ, चुलते वगैरे सगळे माझ्यासोबत आहेत.
गाठ घेतली आराम भाऊ?
हो, सगळ्यांच्या घरातले.
बर, नाही नाही ते विचारायचं कारण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही मतदान करा, कुणाला करा, जानकर साहेबांना करा, राम सातपुत्यांना करा, पण अतिशय भावनिक तुला त्यांनी केलंय, ह्या वेळेस तू मतदान त्यांना करणं तुझं त्या ठिकाणी नैतिकता आहे की कुठंतरी मदत केली म्हणून मतदान करणं.
हां, बोललो सगळ्यांशी बोलणं झालं वगैरे.
त्या ठिकाणी हे फळवणीच्या गावातलं इलेक्शन आपण बघतोय, चांगलं तापतंय. म्हाडा आरक्षण संदर्भात हा तरुण सापडला, हा व्हिडिओ राजकारणाच्या पूर्ण विरहित आहे, ह्याला आम्ही काही राजकारणाची भूमिका देत नाही, परंतु एक तू सांगितलं की मला बोलायचं आहे, त्यातनं तू आम्हाला बाहेर काढलं, मला बोलायचं आहे, मला सातपुत्यांबद्दल बोलायचं आहे, म्हणून तुझा हा व्हिडिओ बनवला. आणि खरंच हा व्हिडिओ कोणी राजकारणात घेऊ द्या नाहीतर कोणी न घेऊ द्या, आमचं काम आहे की त्या ठिकाणी एकशे अठ्ठेचाळीस किलोचं तब्बल सदुसष्ट किलो वजन कमी झालं आणि हा इतक्या आज तळ तळमळीनं आज बाहेर पडला आहे सातपुत्यांसाठी. नक्कीच त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते रामभाऊ सातपुते हे आमदार होणार का हे आपण ल जवळच्याच काळामध्ये बघणार आहोत. त्या ठिकाणी उत्तमराव जानकर यांच्या पाठीमागे मो मोठी ताकद तुतारीची आहे, मोहिते पाटील घराणं मोठं तब्ब मातब्बर घराणं आहे, त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं आहे. या झटापटीमध्ये रामभाऊ सातपुते विजय मिळवणार का हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये थांबू आणि तुला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.